नमस्कार, मी Adv. Avinash Madhukarrao Nilangekar. मित्रांनो, आज आपल्या समाजामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये फसवणुकीचे प्रकार त्या ठिकाणी दिसून येत आहे. अगोदर पण त्या ठिकाणी फसवणूक होती. अगोदरची फसवणूक अशा आर्थिक फसवणूक अशी होती की लोक वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया त्यावेळी चालायचा, सोशल मीडिया आत्ता आत्ता आपले मोबाईल ज्यावेळेस आधुनिक मोबाईल आले तेव्हापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून फसवणूक त्या ठिकाणी चालत आहे. मित्रांनो, पूर्वीच्या वेळी जेव्हा पेपर्समध्ये बातम्या यायच्या त्याच्यामध्ये एक छोट्या जाहिराती यायच्या. त्या छोट्या जाहिरातीच्या माध्यमातून असे काही जाहिराती दिल्या जात होते की कोणाला आर्थिक फायदा करण्यासाठी म्हणून तुम्ही इतकं इतकं गुंतवा, विना काही न गुंतवताही तुम्हाला व्यवसाय करता येईल किंवा मैत्री करायचं आहे का आपल्याला, अशा सगळ्या माध्यमातून आपल्याला संपर्क केला जात होता. आणि त्या माध्यमातून एखादा कोड तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही संपर्क केलात, नंबर दिला जात होता, त्या नंबरवर संपर्क केल्यानंतर एखादा कोड देण्यासाठी म्हणून तुम्ही इतके इतके पैसे भरा अशी मागणी त्या ठिकाणी करायची. तुम्ही ते पैसे भरल्यानंतर परत तुम्हाला दुसरा कॉल यायचा, त्यामध्ये तुम्हाला गुंतवून ठेवून परत नंतर पैशाची मागणी करत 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 असं त्या ठिकाणी फसवणूक चालायची. त्याच्यानंतरच्या काळामध्ये <clears throat> जेव्हा मोबाईल आले, मोबाईल आल्यानंतरसुद्धा ज्यावेळेस व्हॉट्सअप, फेसबुक म्हणजे यूट्यूब, सोशल मीडिया जसं जसं आधुनिक होत गेला, 2G, 3G, 4G, 5G, 6G असं जसं जसं वाढत गेलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी फसवणुकीचे प्रकार त्या ठिकाणी वाढत गेले. एखादा अचानक तुम्हाला व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल यायचा आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला एखादी मुलगी किंवा महिला त्या ठिकाणी बोलण्यात गुंतवून ठेवून अचानकच तिची ती वस्त्र काढायची आणि त्यानंतर ओरिजिनल खेळ त्या ठिकाणी चालू व्हायचा. तुम्हाला लगेच काही काळामध्ये, काही वेळामध्ये फोन यायचा की आपली पूर्ण त्या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग त्या ठिकाणी झालेली आहे आणि इतकी इतकी रक्कम जर आपण नाही दिलात तर आपली ही व्हिडिओ क्लिप आम्ही सोशल मीडियावर, यूट्यूबवर वगैरे किंवा फेसबुकवर इकडे तिकडे व्हायरल करू, अशी धमकी त्या ठिकाणी देण्यात यायची. किंवा एखादा पोलीस अधिकारी म्हणून एखादा व्यक्ती बोलायचा आणि तो तुम्हाला सांगायचा की इतकी इतकी रक्कम तुम्ही माझ्या अज्ञात मुलीला तुमच्या बोलण्यात फसवून तुम्ही तिची अशी अशी व्हिडिओ कपडे काढण्यास तिला प्रवृत्त केलात व्हिडिओ कॉलमध्ये, हे मला दिसून आलेलं आहे. जर आपण सेटलमेंट करण्याची इच्छा असेल, नसेल तर मी आपल्या विरोधात या ठिकाणी तक्रार दाखल करत आहे पोक्सो अंतर्गत वगैरे, असं धमकी देऊन आर्थिक रक्कम उखळल्या जात होती. अशा पद्धतीने बरेच जण त्या ठिकाणी फसले गेलेले आहेत. बरेच व्यापारी, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील्स, सामान्य व्यक्ती, विद्यार्थी परत वेगवेगळ्या गेममध्ये गुंतवून ठेवून त्या ठिकाणी पण पैसे काढण्याचं त्या ठिकाणी षडयंत्र त्या वेगवेगळ्या ॲप्सच्या माध्यमातून पण चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. आपण तात्काळ कुठंही आणि कसल्याही आमिषाला बळी न पडणं किंवा असे कुठलेही कॉल आलेत तर त्यांच्या कॉलला भीतीला जर भीती घालत असतील तर त्यांना भीक न घालणं किंवा पैसे कसल्याही प्रकारे ट्रान्सफर न करणं. त्याच पद्धतीने आता एक नवीन डिजिटल अरेस्ट म्हणून त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एक एक दोन दोन दिवस व्हिडिओ कॉलवर गुंतून समोर बसून ठेवल्या जाते आणि आपल्याकडे इतकी इतकी बेहिशोबी मालमत्ता आहे का न आहे किंवा आपण अंडरवर्ल्डशी संबंधित आहात किंवा आपले फॉरेनमधून एक पार्सल आलेलं आहे, ते इथे इथं थांबलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळंच आहे, आपल्याला त्या ठिकाणी इथं आम्ही कायदेशीर कारवाई करू. आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये ते अधिकारी त्या ठिकाणी CBI अधिकारी दिसल्यासारखे दिसतील, पोलीस अधिकारी दिसल्यासारखं दिसतील, पूर्ण बॅकग्राऊंड त्या ठिकाणी ऑफिशियल त्या ठिकाणी ड्रेस, त्यांचं जे काही युनिफॉर्म आहे ते करून त्यांनी तिथे बसलेले असतात. अशा पद्धतीने फसवणूक त्या ठिकाणी चालू आहे. आणि ह्यामध्ये शेवटी माणूस हतबल होऊन सेटलमेंटची ज्यावेळेस भाषा करू लागतो त्यावेळेस त्यांच्याकडनं मोठी रक्कम त्या ठिकाणी मागणी केल्या जाते आपल्याला अशा पद्धतीने. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला आपण न भीता, न कसलीही रक्कम पाठवता आपण तात्काळ त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई, तक्रार देणे संबंधित आपल्या पोलीस स्टेशनला किंवा पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP किंवा SP ऑफिसला जाऊन संपर्क करणे आणि त्यांच्या निदर्शनास अशा प्रकार आणून देणे गरजेचं आहे. आणि आपले जे काही विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, ते पण अशा वेगवेगळ्या गेमच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून नको त्या आमिषाला बळी पडून वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, वेगवेगळे ग्रुप त्या ठिकाणी आहेत, त्या ग्रुपच्या माध्यमातून पण त्या ठिकाणी फसल्या जात आहेत.
नको ते लोक संपर्क त्यांच्याशी करून, चॅटिंग करून त्या ठिकाणी पैसे उकळत आहेत किंवा फसवल्या जात आहेत त्यांना, त्यापासूनसुद्धा त्यांना प्रवृत्त करा. अशा काही गोष्टी घडत असतील तर लगेच आम्हाला सांगा. पैसे वगैरे आपण घेऊन घरातली चोरून वगैरे कोणालाही देऊ नका. या सगळ्या गोष्टीकडे आपलं बारीक लक्ष पाहिजे. हा जो काही परिस्थिती आहे तितकीच चांगली आणि तितकीच खतरनाक पण आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करत असताना हुशारीने करणं गरजेचं आहे. तसेच <clears throat> बरेच जण आजकाल फोनपे वगैरे, फोनपे, गुगल पे वेगवेगळे मनी ट्रान्सफर करण्याचे त्या ठिकाणी ॲप्स आलेले आहेत. त्याचा पण गैरवापर बरेच जण करत आहेत. लगेच 1-2 दिवसामध्ये वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा मैत्री झालेली असल्यानंतर लगेच मी तिथं अडकलेला आहे, इतक्या इतक्या रक्कमची मला तात्काळ गरज आहे, तुम्ही मला टाका, अशा पद्धतीने पैशाची त्या ठिकाणी मागणी करून पुन्हा त्या व्यक्तीचा कधीच तुम्हाला संपर्क होणार नाही किंवा ते पैसे तुम्हाला परत लवकर नाही मिळणार, वेगवेगळे कारणं सांगत ठेवणार. अशाही लोकांपासनं थोडं दूर राहणं. बरेच जणाला लवकर श्रीमंत होण्याचं त्या ठिकाणी आजकाल स्वप्न पडू लागल्यामुळे किंवा लवकर श्रीमंत होऊ वाटते, त्यामुळं ते दिशाहीन पळत आहेत, दिशाहीन धावत सुटलेले आहेत. कुठेही कशाही माध्यमातून पैसे गुंतवणं, आपले शेअर मार्केट असेल, शेअर मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच जण संपर्क करतील. आपल्याला जर शेअर मार्केटचं आकर्षण असेल तर आपल्याला त्या ठिकाणी नॉलेज नाही, आपण स्वतः त्या ठिकाणी गुंतवलात तर त्या ठिकाणी आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे. आमच्याकडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या शेअर्सचे माहिती आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्यामार्फत पैसे गुंतवा. आपण आमच्याकडे जितकी रक्कम गुंतवाल ती रक्कम आम्ही एका वर्षामध्ये दर महिना आपल्याला त्या रकमेच्या 10% आम्ही गॅरंटेड तुम्हाला पैसे देऊ. आणि जितकी रक्कम आपण गुंतवत आहात आज रोजी तितक्या रकमेचा आम्ही आपल्याला त्या ठिकाणी पोस्ट डेटेड चेक 1 वर्षानंतरचा किंवा 2 वर्षानंतरचा त्या ठिकाणी आम्ही आपल्याला देऊ. अशा पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस नंबर आपल्याला दिसेल आणि आपण त्यांना संपर्क केल्यानंतर असं सांगितलं जायचं, असं सांगितल्या गेल्यानंतर आपण निश्चितच दर महिना 10% आपल्याला रिटर्न मिळत आहेत आणि 1 वर्षानंतर आपली आपली रक्कमेचा आपल्याला चेक आत्ताच मिळत आहे. म्हणून बरेच जण मिडल क्लास असतील, गरीब असतील किंवा विद्यार्थी असतील, ह्या असे लोक अशा आमिषाला बळी पडत आहेत फेसबुकवरच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल. अशा पद्धतीने त्यावेळेस त्यांच्या तुम्ही जाळच म्हणजे षडयंत्रात ज्यावेळेस अडकाल ते मग एक महिना गेल्यानंतर आपल्याला ती 10% रक्कम त्या ठिकाणी परत मिळत नाही. म्हणून आपण जेव्हा त्यांना संपर्क कराल त्यावेळी त्यांच्याकडनं सांगण्यात येते की काही आमच्याकडे तांत्रिक अडचण आहे, नुकसान झालेलं आहे ह्या महिन्यामध्ये, आपण काळजी करू नका, नुकसान जरी झालं तरी ते आमचं झालेलं आहे, आपल्या रकमेला काहीही होणार नाही, आपली रक्कम त्या ठिकाणी सुरक्षित आहे, आम्ही पुढच्या महिन्यामध्ये ह्याही महिन्याचा आणि पुढच्याही महिन्याचं त्या ठिकाणी आम्ही रक्कम आपल्याला दोन्ही महिन्याची आम्ही त्या ठिकाणी टाकणार आहोत. अशा पद्धतीने सांगितल्या गेल्यानंतर तो व्यक्ती एकतर पोस्ट डेटेड चेक त्या ठिकाणी आलेला आणि एखादा ॲग्रीमेंट बनवून, वन सायडेड ॲग्रीमेंट बनवून त्या ठिकाणी त्या रजिस्टर पोस्टाने पाठवलेला असते, त्यामुळे तो शांत असतो, बाबा एकतर आपल्याकडे चेक पण आला आहे आणि ॲग्रीमेंट पण त्या ठिकाणी आलेला आहे, म्हणून तो आशेनं आणखीन परत दुसरे महिने त्या ठिकाणी थांबतो. त्याच्यानंतरही रक्कम त्याला त्या ठिकाणी 10% मिळत नाही किंवा ज्या कमिटमेंट केलेलं आहे त्या पद्धतीने मिळत नाही, म्हणून तो नंतर त्या ठिकाणी परत त्यांच्याशी संपर्क करतो. त्या ठिकाणीही त्याला गोडगोड बोलून विश्वास संपादन करून अजून वेळ मारून नेल्या जाते. असं करत करत पूर्ण वर्षभर त्या ठिकाणी वेळ मारून त्यांनी वेळकाढू धोरण अवलंबून त्यांना विश्वास संपादन करून आपण काळजी करू नका, आपली 10% रक्कम कुठेही जाणार नाही असं सांगून त्यांना पुढे ढकलत टाईम मारून नेणं चालू असते. त्याच्यानंतर एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर ह्या व्यक्तीला काहीही 10% रक्कम मिळालेली नसती. तो तो चेक क्लिअर होण्यासाठी म्हणून ज्यावेळेस स्वतःच्या बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा करतो, तो अनादरित होऊन बाउन्स होऊन त्या ठिकाणी मेमो त्या ठिकाणी बँक देते की बाबा सदर अकाउंट बंद आहे किंवा सदर अकाउंट चेक घाळ झालेला आहे म्हणून दिलेला आहे किंवा इन्सफिशियंट फंड म्हणून दिलेला असते. अशा पद्धतीने अनादरित होऊन त्या ठिकाणी तुम्हाला चेक रिटर्न केला जातो. तात्काळ अशा वेळी तुम्ही संबंधित इतकं दिवस न थांबता, आपण एक वर्ष चेक बाउन्स होईपर्यंत न थांबता, जरी थांबलात तर तात्काळ आपण एखाद्या वकिलांकडे जाऊन, ही चेक बाउन्सची केस एक तांत्रिक केस असती, वकिलांकडे जाऊन संबंधितांना नोटीस इश्यू करणं गरजेचं असते. ती नोटीस इश्यू केल्यानंतर सुद्धा ह्यांचं षडयंत्र संपलेलं नसते. त्या नोटीस पिरियड संपेपर्यंत ते तुम्हाला काही थोडी बहुत थोडी बहुत रक्कम टाकत असतात आणि बरोबर ते लिमिटेशन संपल्यानंतर ते पूर्ण आपल्याला ब्लॉक करून टाकतात. अशा पद्धतीने ते करतात. म्हणून आपण लगेच पुढची स्टेप घ्यायला तयार असावे, पुढची कारवाई करायला तयार असावे. नोटीस टाकण्याच्या पिरियडच्या अगोदर पण ते वेळ मारून नेतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण डोक्यात ठेवून पोलीस तक्रार पण देणं गरजेचं असते, जेणेकरून अशा आज आपण फसल्या गेलो, तुम्ही फसले, असे जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर मार्केटमध्ये सुद्धा पैसे गुंतवण्यासाठी गेलेले आहेत, पुढच्या लोकांना पण अशा पद्धतीने फसवल्या जाणार नाही म्हणून अशा व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर कारवाई, पोलीस केस असेल, कोर्ट केस असेल, हे करणं गरजेचं आहे.
त्याच पद्धतीने भलेही चेक बाउन्ससारखी केस त्या ठिकाणी तांत्रिक जरी असेल तर त्या चेकच्या अनुषंगाने आपल्याला नंतर पुढच्या 3 वर्षापर्यंत कधीही त्या ठिकाणी कॉज ऑफ ॲक्शन चालू झाली, तुमचं जे जेव्हापासून वाद चालू झाला तेव्हापासूनचे 3 वर्षापर्यंत कधीही त्या ठिकाणी आपल्या सिव्हिल कोर्टामध्ये, दिवाणी न्यायालयामध्ये त्या ठिकाणी दावा दाखल करता येतो, हे पण आपण लक्षात ठेवावं. त्याच पद्धतीने बरेच जणाला वेगवेगळ्या एजन्सीचं आकर्षण असते. त्यातील गॅस एजन्सी असेल, पेट्रोल पंप असेल, ह्याही माध्यमातून फसवणुकीचे प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहेत. बरेच जण आपल्याला त्या ठिकाणी खाजगी गॅस एजन्सी आम्ही आपल्याला एवढ्या एवढ्या रकमेमध्ये इश्यू करत आहोत म्हणून त्या ठिकाणी अप्रोच होतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील किंवा वेगवेगळ्या व्यक्तींच्या माउथ टू माउथ असेल किंवा फोनद्वारे असेल किंवा वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी संपर्क करतात. त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने कसलीही कायदेशीर प्रक्रिया न फॉलो करता एखादी एजन्सी कोणाला तरी आपल्या एरियामध्ये दिल्या जाते, त्या एजन्सीच्या आधारे बरेच जणांना त्या ठिकाणी फसवल्या जाते. अशाही खाजगी व्यक्तींवर विदाऊट परवाना, त्यांचं ॲग्रीमेंट किंवा त्यांचं एखादं सर्टिफिकेट, म्हणजे हे लायसन्स नसते, गव्हर्मेंट अथॉरिटी त्या ठिकाणी आहेत, एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंट त्या ठिकाणी हेड ऑफिस नागपूरला आहे, त्या त्या हेड ऑफिसचं लायसन्स असल्याशिवाय एक 100 kgच्या पर्यंत आपल्याला एखादा कार्यक्रम असेल तर at a time LPG आपल्याला साठवणूक करून ठेवता येते. त्याच्यावरची 100 kgच्या वर जर आपल्याला LPGची आवश्यकता असेल किंवा साठवून ठेवण्याचा गरज असेल तर त्या ठिकाणी परवाना अत्यावश्यक आहे. एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटचा, स्फोटक नियंत्रण नागपूर किंवा मुंबई, वेगवेगळे त्या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालय आहेत, त्या त्या कार्यालयाचं ते ते परवाना त्या ठिकाणी अत्यावश्यक आहे. इन्शुरन्स अत्यावश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण डोक्यात ठेवून वेगवेगळ्या आमिषाला बळी पडू नये. ट्रान्सपोर्टिंगचे त्यांचे नियम आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करणं, श्रीमंत होण्यासाठी म्हणून कसल्याही पद्धतीने बेधून धावत सुटणे, दिशाहीन धावत सुटणे हे चुकीचं आहे. आपापल्या एरियामध्ये वकील आहेत, पोलीस स्टेशन आहेत किंवा एक्सपर्ट्स जे जे विश्वासू आहेत त्यांच्याशी संपर्क करणे किंवा आपल्या एरियामध्ये आपण फसल्या गेलोत अशा पद्धतीने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने कुठले अनेक अनेक मार्गाने लोक फसवत आहेत. विश्वासू लोकाला, आपल्या आसपासच्या लोकाला, जिल्ह्यातील लोकाला, तालुक्यातील लोकांना जर सांगू वाटत नसेल तर आमच्यासारख्या वकिलांना आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचे नंबर्स आहेत, आमचे मेल ID आहेत, आमचं त्या ठिकाणी आम्हाला त्या माध्यमातून आपण मेसेज करून आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही पण आपल्याला योग्य ते सल्ला देऊन आम्ही त्या ठिकाणी सहाय्य करायला त्या ठिकाणी तयार आहोत, बसलेलो आहोत.
अशा पद्धतीने आपण थोडं काळजी घेणं, बचके रहना रे बाबा, बचके रहना रे, असा हा जमाना आहे. आपण जितकं सांभाळून राहाल, आजकाल पैसा तुम्ही कमवायला रात्रंदिवस बिजी राहून कमवायलात किंवा काय कशाही माध्यमातून कमवायलात, ते पण गुंतवत असताना कशामध्ये गुंतवायलोत आपण हेही पाहणं गरजेचं आहे. बरेच जण आपल्याला त्या ठिकाणी तुमचा पैसा आम्ही 6 महिन्यामध्ये डबल करून देऊ किंवा वर्षात डबल करून देऊ म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ॲप्रोच होत आहेत किंवा झालेले आहेत. मागं अशाच पद्धतीने 6 महिन्यामध्ये पैसे डबल करून मिळतील म्हणून फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे की दिवस दिवसभर ॲडव्हर्टाईज बघत बसायचं आहे. अशा पद्धतीने मूर्खात काढून आपला एकतर त्या ठिकाणी 6 महिने बसून त्यांनी तुमचं वेस्ट घातलेलं आहे त्यांचे ॲडव्हर्टाईज बघायला लावून, आणि आपले पैसेही त्या ठिकाणी त्यांनी घेऊन गेलेले आहेत. सुरुवातीला तुम्हाला विश्वास पटण्यासाठी म्हणून कमी रकमेचा आपल्याला डबल त्या त्या ठिकाणी ते देतात. त्याच्यानंतर आपण ती तर रक्कम समजा 50,000चे 1 लाख दिले तर तुम्ही ते 1 लाख बी आणि दुसरे आणखी कर्ज काढून आपण त्या ठिकाणी घालतात. अशा पद्धतीनेही त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. त्यामुळं आपण तात्काळ 7 वर्षाच्या आत कधीही आपल्याला फसवणूक झालेली असेल तर त्या ठिकाणी जाऊन संबंधितांकडे तक्रार करता येतील. त्या त्या एक पोलीस किंवा यंत्रणा ऐकत नसतील तर माननीय न्यायालयात जाऊन आपल्याला त्या त्या ठिकाणी व्यवस्थितपणे कारवाई करता येते आणि न्याय मागता येतो. त्याच पद्धतीने बरेच काही प्रकार असे घडलेले आहेत. आपल्याला वेगवेगळे रम्मी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे ॲडव्हर्टाईज देऊनसुद्धा पैशाचा आमिष दाखवून त्या ठिकाणी गुंतवून ठेवण्याचे प्रकार चाललेले आहेत. त्यामुळं अशा सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं लागण्यापेक्षा कोणीही कोणालाही फुकटमध्ये पैसा द्यायला बसलेलं नाही. मेहनतीशिवाय पैसा त्या ठिकाणी मिळत नाही. हे लोक इवन दो पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी, वकीलसुद्धा ह्यांच्यातून सुटलेले नाहीत. इतके एक्सपर्ट हे लोक आहेत. कर्जाचे आमिष, आम्ही आपल्याला इतक्या इतक्या कमी रकमेमध्ये फॉरेन फंड आम्ही आणतो, कर्ज आणतो आणि तितक्या कमी रकमेमध्ये आम्ही तुम्हाला देतो, असे असे पण जाहिरात येतात. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्यांना ॲप्रोच होता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्या जाते की बाबा तुम्हाला जर इतकं कर्ज पाहिजे असेल तर अगोदर त्याच्या इतकं टक्कं तुम्ही आमच्याकडे जमा करा. मग तुम्ही ज्यावेळेस ती रक्कम त्या ठिकाणी जमा करता आणि आपल्याला ते बोलण्यासाठी म्हणून एका चांगल्या 5 star, 3 star, 7 star हॉटेलमध्ये बोलवतात. वातावरण निर्मिती अशी असते. त्या सगळ्या गोष्टी बघून आपण त्या ठिकाणी जमाही करतात, पण नंतर ते पैसेही आपल्याला परत भेटत नाही आणि कर्जही भेटत नाही. असेही प्रकार त्या ठिकाणी घडतात. त्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टीला बळी न पडता आपण सावध राहणं गरजेचं आहे. कुठलाही व्यवहार करत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून जर कोणी आपल्याला संपर्क करून अशा अशा पद्धतीने आपण आमच्याकडे या, आम्ही आपल्याला देऊ, पण त्यासाठी इतकं इतकं गुंतवा म्हणल्यानंतर आपण त्यांच्याशी संपर्क न करता दूर राहिलेलं बरं. गॅस असेल, वेगवेगळे एजन्सी असतील, प्लॉट्स असतील, रिअल इस्टेट असेल, 6 महिन्यामध्ये डबल स्कीम असेल किंवा तुमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे आमिष दाखवून पंप देण्यात येतील. हां, टावर, मोबाईल टावर आपल्या जागेमध्ये आम्ही आपल्याला देऊ, आमच्या ह्या कंपनीचं आमच्याकडे ॲप बरेच जण विचारणा करतात आणि आम्ही हे हे मोबाईल टावर आपल्याला आपल्या जागेमध्ये देणार आहोत. आपली जर इतकी इतकी जागा आहे, 1200 स्क्वेअर फूट, 2400 स्क्वेअर फूट, 5000 square foot, 4000 square foot, तरीही त्या ठिकाणी आम्ही आपल्याला मोबाईल टावर देऊ. दर महिना आपल्याला त्या ठिकाणी 50,000 कमवण्याची संधी आहे. अशा पद्धतीनेही नंबर दिल्या जातात आणि आपण संपर्क केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अगोदर जागेचे डॉक्युमेंट्स टाका, पैसे टाका, अशा पद्धतीने मागणी केल्या जाते. आपण ज्यावेळेस त्यांना ते जमा करतात त्यावेळेसुद्धा आपली ती रक्कम बी परत येत नाही आणि आपल्या जमिनीमध्ये पण टावर पण येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा उद्देश काय की अशा अनेक प्रकारे आपल्याला काही गोष्टी माझ्या लक्षात आहेत किंवा येत आहेत पण सांगता येत नाहीत अशा पण आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवून थोडं सावध राहणं, वाचून राहणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण जे काही करत आहात तेच करा. पैशाला अधिक अधिक पैसा मिळवण्यासाठी म्हणून दिशाहीन पळू नका, सावध राहा, काळजी घ्या. स्वतःची आईवडील पण आपल्या मुलाला पैसे किंवा भूक लागल्याशिवाय, रडल्याशिवाय, भूक लागल्यानंतरही रडल्याशिवाय त्यांना काही देत नाही. तर हे लोक फुकटचं आपल्याला जे काही आमिष दाखवत आहेत, कोणी कोणाला द्यायला बसलेलं नाही, इतकंच लक्षात ठेवा. सावध राहा. बचके रहना रे बाबा, बचके रहना. Thank you, धन्यवाद.